नमस्कार, सन्मान न्यूज 14मध्ये आपलं मनापासून स्वागत.
सातपूर कॉलनीमधील रहिवासी, सप्तशृंगी देवी मंदिराचे ज्येष्ठ सदस्य आणि बॉश कंपनीतील माजी कामगार भाऊसाहेब गेनू भादेकर, वय 72, यांचे अपघाती निधन झाले. श्री भाऊसाहेब भादेकर उर्फ भादेकर मामा आज पहाटे 6 वाजेच्या दरम्यान जॉगिंगसाठी रस्त्याने चालले असताना सिटी बसने त्यांना उडवले. त्यांना जखमी अवस्थेमध्ये नाशिकच्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. तेथे त्यांचे उपचार घेताना निधन झाले. दोनच दिवसांपूर्वी सप्तशृंगी देवी मंदिर भक्तमंडळातर्फे गेट टुगेदर आयोजित करण्यात आले होते. त्यातही श्री भादेकर मामा सहभागी झाले होते. श्री भादेकर मामांच्या दुर्दैवी अपघाती निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.